नमस्कार, lifepredictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2025 मध्ये शेअर मार्केटमध्ये काय घडणार, शेअर मार्केट भाकीत 2025. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. जानेवारी 2025 ते मार्च 2025 या 3 महिन्यात मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती राहील. चढ उतार मोठे होतील. जानेवारीमध्ये निर्देशांकात मोठी वाढ देखील होईल. मात्र फेब्रुवारी मार्चमध्ये शेअर मार्केटमध्ये मंदी येण्याची शक्यता राहील. जानेवारी 2025 पूर्वार्धात व उत्तरार्धात चढ उतार झाले तरी शेअर मार्केट स्थिर राहून निर्देशांकात पुन्हा वाढ होईल. फेब्रुवारी 2025 पूर्वार्धात मोठे करेक्शन होऊन निर्देशांकात मोठी घसरण होईल. उत्तरार्धात market अस्थिर राहील आणि निर्देशांकात पुन्हा घसरण होईल. मार्च 2025 पूर्वार्धात व उत्तरार्धात market अस्थिर राहील. करेक्शन होऊन market निर्देशांकात मोठी घसरण होईल. एप्रिल ते जून 2025 एप्रिल व मे महिना शेअर मार्केटसाठी प्रतिकूल असून गोंधळाची स्थिती दर्शवते. मोठे करेक्शन होऊन निर्देशांकात घसरण होईल. जून महिन्यात market सावरून पुन्हा तेजी संभवते. एप्रिल 2025 पूर्वार्धात market अस्थिर राहील, निर्देशांक खालच्या पातळीवर राहील. उत्तरार्धात सुद्धा हीच अस्थिरता कायम राहील. मे 2025 पूर्वार्धात सुद्धा market अस्थिर राहून मंदीची स्थिती राहील. उत्तरार्धात सुद्धा गोंधळ कायम असून निर्देशांक खालच्या पातळीवर राहील. जून 2025 पूर्वार्धात मार्केटमधील मंदीचे सावट कायम राहील. उत्तरार्धात काही प्रमाणात market सावरण्याची शक्यता असून पुन्हा मार्केटमध्ये तेजी निर्माण होईल. जुलै ते ऑक्टोबर 2025 या 3 महिन्यात सुरुवातीला market अस्थिर राहील. मोठे चढउतार जुलै ऑगस्टमध्ये होतील. सप्टेंबर महिन्यात मार्केटमध्ये थोडीशी सुधारणा झालेली दिसेल. जुलै 2025 पूर्वार्धात व उत्तरार्धात market सावरेल. काही प्रमाणात निर्देशांकात वाढ संभवते. ऑगस्ट 2025 पूर्वार्धात मार्केटमध्ये तेजी राहील. उत्तरार्धात मार्केटमध्ये गोंधळ, करेक्शन होऊन निर्देशांक खाली येईल.
सप्टेंबर 2025 पूर्वार्धात market सावरेल, तेजी राहील. उत्तरार्धात गोंधळाची स्थिती market मध्ये राहील, मोठे चढउतार होतील. ऑक्टोबर 2025 या महिन्यात market मध्ये घसरण होण्याची शक्यता असून निर्देशांकात देखील घट होईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या lifepredictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.